चौथी संस्था आहे ती म्हणजे रक्ताभिसरण संस्था, Circulation system, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अवयव आहे हृदय आपलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या हृदयापासून निघणाऱ्या सगळ्या रक्तवाहिन्यांचं एक खूप मोठं जाळं आपल्या शरीरामध्ये पसरलेलं आहे.
हम्म.
हृदयामध्ये अशुद्ध रक्त येतं आणि मग ते हृदयामधून फुफ्फुसांमध्ये जाऊन तिथं त्याचं शुद्धीकरण होऊन पुन्हा ते हृदयाद्वारेच शरीरामध्ये पोहोचवलं जातं.
ओके.
तर ही जी हृदयाकडून पूर्ण शरीरामध्ये रक्ताला पाठवण्याची प्रक्रिया आहे त्याच्यासाठी हृदय एका पंपासारखं काम करतं.
हम्म. बरोबर.
तर हृदय आपलं साधारण एक मिनिटामध्ये सत्तर ते बहात्तर वेळा पंप करतं.
Right, seventy two times.
हां, तर बहात्तर ठोके आपल्या हृदयाचे आपण सुद्धा मोजू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण पुन्हा आपण जर काही गडबड करायला लागलो, टेन्शन घ्यायला लागलो किंवा काळजी करायला लागलो तर मग अशा वेळेला काय होतं, तर हृदयाचं फास्ट काम होतं, त्याची गती वाढते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता आपलं हृदय एक मिनिटामध्ये बहात्तर वेळा जर ते पंप करत असेल तर त्याला एक मिनिटसुद्धा एक वेळा पंप करायला मिळत नाही.
हम्म. ओके.
पॉईंट एट फाईव्ह सेकंड्समध्ये ते एक वेळा पंपिंगचं काम पूर्ण करतं.
हो,
आणि त्याला किती मोठ्या सिस्टीममध्ये पंपिंग करायचं आहे, तर आपल्या हां आपल्या शरीरामध्ये इतकं मोठं रक्तवाहिन्यांचं जाळं आहे, आर्टरीज आहेत, वेन्स आहेत, कॅपिलरीज आहेत आणि खूप बारीक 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 याचं जाळं आहे.
पूर्ण बॉडीमध्ये. हम्म. हम्म.
म्हणजे हजारो मैल हे असं जाळं पसरलेलं आहे शरीरामध्ये आणि तेवढ्या पूर्ण सिस्टीममध्ये त्याला ब्लड पंप करायचं आहे.
बरं. हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी वेळ किती आहे? फक्त पॉईंट एट फाईव्ह सेकंड.
हम्म.
म्हणजे हृदयाला खूप काम आहे ऑलरेडी. आपण हे जग बघण्यापूर्वीपासून आपल्या हृदयाचं काम सुरू आहे, आईच्या गर्भात असल्यापासून, आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्याला काम करायचंय.
बरोबर, राईट. हां. हम्म.
आपण विश्रांती घेऊ शकतो, पण हृदयाने विश्रांती घेतली तर
आपली विश्रांती होऊन जाईल.
कायमचीच.
<laughs>
म्हणून हृदयाला खरं विश्रांती कशी मिळणार? कारण ऑलरेडी त्याला खूप काम आहे.
हम्म.
आपण अजून जरा चिंता, चिडचिड, टेन्शन हे जर करायला लागलो तर आणखी लोड वाढणार त्याचा. मग त्याला जे पॉईंट एट फाईव्ह सेकंड्समध्ये काम करायचं होतं ते काम त्याला पॉईंट सिक्स सेकंड्समध्ये करावं लागेल, कारण हृदयाची गती सत्तरवरून ऐंशी, नव्वद, शंभरपर्यंत जाईल आणि मग त्याचं काम आणखी वाढेल ना.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
याच्या उलट जर आपण रिलॅक्स राहिलो, शांत राहिलो, पॉझिटिव्ह राहिलो, पेशन्स ठेवला आपण आपल्यामध्ये, तर हृदयाचं काम ही एकदम स्लो आणि नॉर्मल स्पीडमध्ये राहतं.
हम्म. हम्म. म्हणजे जेवढं स्ट्रेस वाढणार आहे तेवढं हृदयाचे ठोके जास्त होणार आहे आणि त्यामुळेच आज आपण पाहतोय की हार्ट अटॅकचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय.
हो, वर्कलोड वाढलाय ना शेवटी. कुठल्याही व्यक्तीला जर काम जास्त पडलं की त्यालाही फटीक तर येतोच ना.
हम्म. हम्म. राईट. मेंटली पण खूप थकायला लागलेत ना माणसं. वर्कलोड काही लोकांचा नाही पण आहे दीदी खूप असा, पण मानसिकदृष्ट्या खूप थकलेले असतात.
तेवढी एनर्जी नसते. त्यामुळं मग ते त्याचा जसं तुम्ही म्हटलं.
कारण दृष्टिकोन जो बघण्याचा आहे हा खूप महत्त्वाचा आहे.
हं, हं.
आपल्या कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन.
हं.
काम करायचंच असतं आपल्याला, त्याच्याशिवाय तर गत्यंतर नाहीच आहे.
हं. हं.
परंतु ते काम तुम्ही जे पत्करलेलं आहे, जे घेतलेलं आहे, ते जबरदस्तीने रडत खडत करा किंवा आनंदाने, प्रेमाने, शांतीने करा.
हं. हं, हं, हं. हं.
तर हां, मग करायचंच आहे तर का नाही आनंदाने करायचं?
शेवटी करायचं तर आहेच. हं. बरोबर. आणि त्याचा इफेक्ट तो तुमच्या हृदयावर होणारच आहे.
कारण हां, हे फार महत्त्वाचं आहे.
हं. हं.
म्हणून जे करायचं ते प्रेमाने करायचं, तर हृदय खूप चांगलं राहील आपलं.
ओके.
जेवढं आपण शांत आणि पेशन्स राहू तेवढं हृदयाला रिलॅक्सेशन मिळेल, जे खूप महत्त्वाचं आहे आज.
हं, हं. बरोबर. हं, हं. राइट.